कसं कसं करू?
असं
असं असं केल्यावर काय होणार?
शिंपले येणार थोडं. मग इकडचं पाणी होत नाही तेव्हा शिंपले दिसणार तुला.
हा काय, हे तुला कोणी शिकवलं?
हा, हे रे.
कोणी ह्यांनी?
हा.
पण्या दादाने शिकवलं.
बघ ना स्वतःची.
तर मित्रांनो, मला आता थोडी थोडी टेक्निक कळली आहे की कसे काढायचे. तर त्या टेक्निकचा वापर करून मी आता हे 4 जमा केलेत. मालवणी जो हा मसाला आहे, गरम मसाला, तो आपल्याकडे पाव, अर्धा आणि 1 किलोच्या पॅकमध्ये अवेलेबल आहे. आणि मच्छी जो मसाला आहे तो अर्धा आणि 1 किलोच्या पॅक्समध्ये अवेलेबल आहे. खाली आलेल्या नंबरवर तुम्ही घरपोच हा मसाला बाय पोस्ट मागवू शकता. कसे आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्रा? पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा चाललेलो आहोत ते मसुरे कावा येथे. तसं बघायला गेलं तर मसुरे आणि माझं खूप जवळचं रिलेशन आहे, का ते पुढे जाऊन तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. तर मसुरेला जाऊन आपण मुळे म्हणजे शिंपल्या काढणार आहोत. कुठल्या प्रकारच्या शिंपल्या कशा काढल्या जातात त्याबद्दलची माहिती या व्हिडिओद्वारे देण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये जमलंच तर तुम्हाला रेसिपी देखील आपण दाखवणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत खैलो कावावाडी, मसुऱ्याची कावावाडी.
काव्यात ना
आणि ही जेटी आहे, इथून ST return जाते. आणि ही आहे आपली गड नदी, जी आपल्याकडे येऊन समुद्राला मिळते. आणि आता खाली बघितलं तर भरपूर लोक या ठिकाणी मुळे काढत आहेत. आपण जाऊया खाली. इकडे तुम्हाला कुठे वाळू दिसणार नाही बघा, ही अशा गोट्या आहेत या. आपल्याकडे जशी वाळू आहे, मध्ये मध्ये कुठे कुठे असेल वाळू, पण जास्त करून हेच मातीचं हे आहे असे. आणि पुढे सचिन साळकर आहे तिकडे. इकडे आपलं जायचं आहे. कदाचित भरती चालू झालेली आहे, कारण पाणी वर चढताना दिसतंय. काय
दात कुटकुटताय.
कुडकुडतय,
दात कुडकुडतायत,
हा, पाणीमध्ये.
पाय कुडकुडतय.
थंडी वाजते.
हा.
तर अधिराज पण आला आपल्या बरोबर आणि नम्या पण आहे. नम्या आधी काढलेलं मुळे कधी?
हो.
होय, हा येऊन काढलेलं.
होय ना.
हा, आपल्या नदीत काढलं.
दादा, बघ ना, आयलंड.
सचिन मिळतात की नाही? मग मग वाटलं फटाफट गावतात म्हणून पिशी मोठी आणलंय मी.
तर इथे दादा आहेत. नमस्कार दादा, मिळत आहेत?
मिळतात थोडे थोडे चरले मारून मारून कुठेतरी भेटते तर भेटते.
अच्छा, काय करायचं असं सचिन, प्रोसेस काय असते, प्रोसिजर काय ती?
प्रोसिजर हे बघ, हे पायाने आहे ना, पाणी वाहत आहे ना, तर मागे मागे अशी माती आहे ना, पायाने या साईडला या साईडला अशी करत जायचं असं.
हा हा, अच्छा,
जर असेल ना, असेल
पाणी वाहून खाली गेलं ना
हा
हे पाणी गेलं ना, पाणी निवळ झालं ना तर
त्यानंतर बघायचे.
हा, ओके ओके.
बघायचं. हे बघ, हा बघ,
म्हणजे पहिले ती जमीन बाजूला करायची, वरची माती.
मला पण
म्हणजे फक्त
अच्छा, खोदून बाजूला करायची आणि मग वाहतं पाणी असेल तर ती
हा मग पाणी
हे असे भेटतात.
नंतर दिसते.
हा क्लिअर झाल्यावर ते
नम्या आता आपली भर, नम्या वर चपला वर ठेव, ह्याच्यात नको ठेव.
चपला ठेवून ये जातो.
मम्माने सांगितलं भिजलंस ना तर धू धू धुणार हा तुला, आधीच सांगतोय.
हो गावलं की तो मुळं गावलं.
दे हाय दी, माझं जातो पडलेलो. पिशी मोठी आणलो आम्ही.
हा
तर चला जरा इकडे ये. आता इथे दाखव आम्हाला.
ते पाणी वाहत आहे ना आता, खाली जाते ना इकडे, याच्यात ना असं पाय देऊन दोन साईडला असं माती करायची
हा ओके, अच्छा, बाजूबाजूला करायचं अशी. ओके,
आणि बघत जायचं. ते जाईपर्यंत पुढे या साईडला कुठेतरी करायचं.
अच्छा, आणि मग इथे
त्याच्यात जर असेल ना, पाणी निवळ झालं ना, त्याच्यात असेल तर असं काळा दिसतो.
अच्छा की दिसतो मुळा. ओके, दाखव कसं दिसतो. ओके दादा, हे कुठले मुळे आहेत? करमाळे.
आमच्याकडे करमाळेच बोलतात. हा हे असेच म्हणजे असं कप बीप होतो असं लाळेमुळे आणि तसं नाही, कप बीप काय होणार नाही, म्हणजे टेस्टी एकदम.
करमाळे मुळे. अच्छा, आणि टेस्टी असतात ना?
हा, आणि जेवढे तेवढे छोटे जरी भेटले तरी
ओके, ह्याच्यामध्ये लाळी असतात, त्यांनी कफचा त्रास होतो जास्त खाल्ले तर.
कप होतो, ह्याने काहीच नाही. हा
ह्यांनी काय त्रास नाही, हे बाधत नाहीत.
हो हो.
ओके, चला धीरज, काढायला घे, काढायला घे, तर उद्या जेवण मिळणार तुला.
हा कुठे
नानाचे डोळे फुटलेले बघ, आता गावलो ना.
दादू? दादू बघ ना फुल.
समोर तो ह्याचा ब्रिज, बांदिवडाचा ब्रिज ना?
हो
हे मसुरा आणि हे बांदिवडा,
नाही, हे भगवानगड आहे,
हे भगवानगड लागतं आणि पुढे बांदिवडा ना, पुढे बांदिवडा, हे भगवानगड, हे सगळं भगवानगड ना?
हे बांधे भगवानगड तेरई नंतर ते धामणा कालावधी.
ते दाखव मला.
पुढे तेराई, भगवानगड, बांदिवडा, इकडे मसुरा.
मला पण मिळालं, मला पण मिळालं.
काय रे, कसं रे, भारी. काकाने दिला.
जमीन मध्ये का उभे?
अधिराज दाखव, एका भेटलो रे. वा रे, भारी, हायफाय दे, भारी. शोध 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 फटाफट, तरच उद्या जेवण मिळणार आहे.
हा
हे जर नाही मिळालं ना तुला तर उद्या जेवण नाही.
अरे काय बघ ना छोटाशी.
तर मित्रांनो मला आता थोडी थोडी टेक्निक कळली आहे की कसे काढायचे. तर त्या टेक्निकचा वापर करून मी आता हे 4 जमा केलेत. पण खूप मेहनत आहे बाबा ह्या सगळ्या गोष्टीसाठी, आणि पायाची वाट लागते ती वेगळीच. पण हे टेस्टी, एकदम टेस्टी असल्यामुळे तुम्ही बघाल तर बरेच लोक बघा, आणि इथे कोणी विकायला तयार नाही आहे, सगळेजण आपल्या घरी खाण्यासाठी हे करतात. तर रमण दादांना किती मिळाले दादा?
आता या लगेच पुढे तर 5 दिसत आहे.
अच्छा, या चरणीत हे बघा, इथून स्टार्ट करून तिथपर्यंत चरणी मारली, त्याच्यात 5 दिसत आहेत. बघूया, 1 2 3
हा एक आहे, 2 3
4
तू शोधतच नाही, इकडे तिकडे
आणि हा
5.
फिरतोय.
5.
मला मिळत नाही.
अरे वा, 5 तर दिसतंय.
मी सगळी
हा बघ इथे, हा बघ.
हा?
मिळाले रे तुला?
मला पण मिळालं.
वा वा, एक नंबर.
मॅग्नेट. काय मॅग्नेट?
अधिराज ना गोड गोड बोलून रमण काकांचे हे मुळे घेतोय. ते बिचारे त्याला सांगतात हा बघ हा बघ हा बघ, आणि हा गपचूप आमच्याकडे आणून देतो. येस, अधिराजसाठी बिग थम्सअप. <laughs>
ला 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 ला.
काय करत होता रे? त्यांचे मुळे चोरलेस तू?
हा.
मुळे चोरलेस?
गली गली मी सोरे डॅडू काम सोरे.
अधिराज
डॅडू काम चोर आहे, अधिराज काम चोर आहे.
हा,
अधिराज तो चोर आहे, चोर.
हा चांगले आहेत.
6
मी देणार.
चला हा घे अधिराज उचल.
7 7 8 आहे. हे बघ 7 8 आहेत.
हे मी थोडी घेणार.
हे
वा,
किती तुझ्याकडे किती भेटले?
हे माझ्याकडे पण सहा झालेले.
6 झाले. हा 7वा आहे.
आणि
आणि हा थांब थांब थांब, तो तो हा 8 8 धर.
हा,
थांब, टाकणार टाकणार तू पडणार.
8 झाले. पिशवीत राहू दे, काकांच्या पिशवीत टाक.
टाकायचं नाही तर खालती टाकणार परत तू.
हा, रमण काकाने आपल्याला अधिराजला गिफ्ट दिलेत, भरपूर दिले रे.
ही पिशवी आम्हाला दे.
येस, बऱ्यापैकी झाले आपल्याला.
नशीब एवढे भेट होत तरी बरेच आहे.
दाखव. खूप झाले, खूप झाले.
हो
सचिन तुला टाकायचे आमच्या ह्याच्यात.
नाही नाही,
So thank you so much Raman काका.
दान दान दान.
रमण काका आपल्या सासऱ्यांचे मित्र आहेत, म्हणजे अधिराजच्या आजोबांचे जुने मित्र ना?
इथे काय वेळेला कमी झाले तर माझ्यात टाकलं तर करताय तुम्ही थोडे थोडे.
तेव्हा शाळेत एकत्र होता तुम्ही की मोठे आहेत?
शाळेत नाही, मोठे आहेत माझ्यापेक्षा, पण इकडं गावी आल्यावर माझ्या बरोबर जास्त.
अच्छा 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 अच्छा, मस्त. तर आता आम्ही मुळे काढून वर आलो आहोत. जरा रमण काकांच्या घरी भेट देऊया आणि मग लगेच निघूया, पुढे रेसिपी करायची आहे. तर हे गाव माझ्यासाठी का खास आहे, कारण का मी बालपणातला बराच वेळ या गावामध्ये घालवला आहे. आजूबाजूला बघितलं तर सगळी तुम्हाला नारळाची झाडं दिसतील आणि गडा नदीला लागून असलेलं गाव, ही जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आणि हे हनुमानाचं मंदिर. आणि दर हनुमान जयंतीला इथे कार्यक्रम असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अंकिताचं माहेर पण हेच आहे, म्हणजे अधिराजचं आजोळ हेच गाव आहे.
नम्या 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 नम्या.
तर आई आता एवढी मेहनत करून आता आम्ही हे मुळे जमा केलं. आता बघलंस तर हे करमाळे आहेत ना, आणि हे बांधत नाही, म्हणजे याचा त्रास होणार नाही.
हो. नाही. नाही.
लाळी असतात त्याचा त्रास होता, जास्त खाल्ल्यावर कफ सर्दी होता.
म्हणजे कफ सर्दी होता. हो.
तर आता पहिली प्रोसेस काय आहे याची?
हे आपण वाफून घेऊया थोडंसं पाणी घालून.
अच्छा अच्छा, मग वाफवल्यावर काय होतं ते?
त्याची तोंडा उघडतली ना.
अच्छा, ओपन होतं ते.
हा, कारण हे करलले जात नाही.
अच्छा
आणि याची हे जाडी आहे.
अच्छा, कवच जाडा असतं त्याचा, मग वाफवून घेतल्यावर याची तोंडा उघडतात.
कवच जाड आहे. हा.
तर आई हे का आम्ही भाजक्या खोबऱ्याचा वाटप बनवतलो ना, बरोबर ना?
हो हो.
ते वाटपातलाच बनवतलो.
हो.
<clears throat> तर आपण काय काय घेतलं याच्यासाठी?
त्याच्यासाठी लसूण 10-12 घेतले.
अच्छा, आला घेतलं.
का आलं, कांदा आणि हे नेहमीचं वाटण खोबरं.
अच्छा, तर ह्या मालवणी वाटप आपण आधी ह्या सगळ्या ज्या गोष्टी असत त्या तेलावर टाकून परतून घेतलं, भाजून घेतलं.
हा. भाजून घेत. हो.
आता ह्या सगळ्या मिक्सरला लावून ह्याचा वाटप काढून घ्यायचा.
हो हो.
ओके. तर आई आता ही वाफवल्यानंतर संपूर्ण याची तोंडा उघडली आहेत, म्हणजे ओपन झाली आहेत.
हो.
ही बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता की जशी बंद तोंड असतात ती आता सगळी ओपन झालेली आहेत.
हो.
<clears throat> तर आता काय करून घ्यायचा?
आता आपण त्याची मास्टा काढून निरवून घेऊया.
अच्छा, ही फक्त आता पटापट माष्टा काढून घेऊया.
हो.
म्हणजे ही काढलेली माष्टा ही त्याचे शेल आहेत, म्हणजे शिंपले आहेत, आणि हे जाड आहेत ग बऱ्यापैकी वजन.
हो. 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 म्हणून ते वाटणात घालत.
अच्छा, हा माष्टा काढून झालेला आहे. आता ह्याच्यातलं पाणी खायचा होता या.
हो. या थोडंसं आपण वाटीतून याच्यात टाकलेलो, बाकीचं शिंपल्याच्या पोटातलाच पाणी आहे.
अच्छा, म्हणजे ज्या वाटीभर पाणी आपण जेव्हा वाफवलं तेव्हा टाकलेलं ताच पाणी या, आणि प्लस पोटातला पाणी असता त्या पाणी ह्याच्यात दिला.
हो. हो, आता निरवून घेऊया.
ओके. अच्छा, आता निरून घ्यायचा म्हणजे त्याच्यातले जे बारीक कण असतात ते काढून घ्यायचे रेतीचे, आणि आता ह्या टाकून द्यायचा.
हो. हो. बस. हो.
या वरचा वरचा पाणी घ्यायचं ना आपल्या, आणि खाली मग ही अशी रेती रवता, एका निरवणे म्हणतात ना.
हो. हो.
आई, या सोरकुलात तेल तापल्यानंतर आपण बारीक चिरलेलो एक कांदो घातलो आणि फोडणीचो कांदो घातल्यानंतर त्याच्यात आपण मालवणी मसालो घातलो, जो आपण घरगुती मसालो विक्रीसाठी तयार केला तो औशीच्या आजचो मालवणी मसालो.
हो, फोडणी दिलं. त्याच्यात मसाला. हो. हो. हो.
आणि आता त्याच्यात वाटप घालून घ्यायचा.
हो.
जर आपण मगाशी वाटप बघलो, जर मिक्सरला लावून घेतलं होता वाटप आता याच्यात घालून घ्यायचा ना.
हो.
ओके. तर मित्रांनो, हे वाटप गरम होईपर्यंत हा जो मालवणी मसाला आपण याच्यामध्ये वापरलेला आहे हा आपल्याकडे विक्रीसाठी अवेलेबल आहे. आईने आणि अंकिताने बनवलेला हा अस्सल मालवणी मसाला आहे, जो आम्ही पारंपरिक पद्धतीने बनवतो, ज्याच्यामध्ये बरेच सारे इन्ग्रेडियंट्स आपण वापरले जातात. तर <clears throat> Malvani मच्छी मसाला आणि मालवणी हा भाजका मसाला हे दोन मसाले आपल्याकडे अवेलेबल आहेत. मालवणी जो हा मसाला आहे गरम मसाला, तो आपल्याकडे पाव, अर्धा आणि 1 किलोच्या पॅकमध्ये अवेलेबल आहे आणि मच्छी जो मसाला आहे तो अर्धा आणि 1 किलोच्या पॅक्समध्ये अवेलेबल आहे. खाली आलेल्या नंबरवर तुम्ही घरपोच हा मसाला बाय पोस्ट मागवू शकता. साधारण या मसाल्याची जी किंमत आहे ती 300 रुपये पाव, 500 रुपये अर्धा आणि 950 रुपये किलो आहे. आणि जर तुम्हाला पुढे विक्रीसाठी जर होलसेलमध्ये घ्यायचं असेल तर बल्क क्वांटिटीमध्ये घेतला तर नक्कीच तुम्हाला डिस्काउंट या मसाल्यावर मिळेल. सो नक्की तुम्ही या कॉन्टॅक्ट करा आणि अस्सल मालवणी मसालाची चव तुम्ही नक्की घ्या. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, तुम्हाला जर हा मालवणी मसाला तुम्हाला घरपोच मागवायचा असेल तर बाय पोस्ट तुम्ही हा मसाला घरपोच मागवू शकता, जेणेकरून तुम्हाला देखील अस्सल मालवणी पारंपरिक जेवणाची चव चाखता येईल. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. अशा छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.